तुम्ही अ, मीराबाई संस्थांच्या सांगते समारोहासाठी इथं या ठिकाणी आला, काय नेमक्या भावना आहेत?
अ, भावना तर खूप चांगल्या असतात म्हणूनच इथे येते. आमच्या आईसाहेब दरवेळी मला प्रेमाने निमंत्रित करतात आणि एक अ, महिला गादीवर जी परंपरा भगवान बाबांनी सुरू केली आहे त्यामुळे त्याचा मानही आहे आणि एक वर्षानुवर्षाचं आमचं एक चांगलं नातं निर्माण झालेलं आहे. अ, असंच विचार करते, जोपर्यंत त्या बोलतात तोपर्यंत यायचं.
भगवान बाबांनी त्या कालावधीमध्ये महिलांना देखील आरक्षण दिलं होतं, असा मुद्दा प्रकर्षाने तुम्ही मांडला. आज अ, वस्तुस्थिती पाहता राजकारणामध्ये तसा आरक्षणाचा चटका भेटतो असं वाटतं तुम्हाला?
प्रत्येक वाक्याचं एवढं टेन्शन तुम्ही घेत जाऊ नका.
अ, ताई, आज देवेंद्र फडणवीस यांनी, मुख्यमंत्र्यांनी आज राज ठाकरे यांची भेट घेतली आणि मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने देखील ह्या भेटीला खूप महत्त्व समजलं जातं. कसं पाहता तुम्ही?
मला ऍक्च्युली मला माहित नाही, मी हेलिकॉप्टरमधून इथे आले, माझे कार्यक्रम होते सकाळी. त्यांनी जर भेट घेतली असेल त्याच्यावर मी टिप्पणी काय करणार? त्या दोघांच्या भेटीमध्ये तेच बोलू शकतात काय.
ताई, मुंडे साहेबांवर प्रेम करणारे लोक फार मोठे आहेत आणि जर त्यांचा एक वेगळा पक्ष काढायचा ठरला तर एक वेगळा पक्ष होईल असं देखील तुम्ही म्हटलं, तर त्यावरून बरीच चर्चा सुरू आहे.
एक आहे, एक डॉक्टर गिरासे म्हणून आहेत नाशिकमध्ये, त्यांनी माझ्या आधी भाषण केलं आणि ते मला सांगितले की मी किती मुंडे साहेबांवर प्रेम करायचो ताई, मी गुरुमाऊली आणि मुंडे साहेबांना खूप वेळा भेटवायचो आणि त्यांच्यामध्ये प्रेम आहे माझ्यामुळे आणि माझा एक त्याच्यात महत्वाचा रोल आहे. आणि ताई तुम्हाला माहिती आहे का, मुंडे साहेबांवर प्रेम करणारे लोक इतके आहेत की ते जर मोजायला गेलो तर एक पक्ष निर्माण होईल असं ते म्हणाले. त्याच्या उत्तरात मी हो निर्माण झालाच आहे ना, आता हा पक्ष त्यांच्यावर प्रेम करणारे लोक जोडलेच गेले ना पक्षाशी. त्याचा तुम्हाला जसा लावायचा तसा अर्थ कितीही तुम्ही लावला तरी निघणार नाही.
मात्र छगन भुजबळ यांनी म्हटले ओबीसीचा जर स्वतंत्र पक्ष निघत असेल तर चांगलीच गोष्ट आहे.
नाही, मला मी कोणा दुसऱ्याच्या व्यक्तीवर टिप्पणी करत नाही जोपर्यंत त्याचा माझ्याशी काही कुठल्याही दृष्टीने संबंध येत नाही. असं कोणी म्हणले तुम्ही सांगितले नाही त्याच्यावर विश्वास ठेवून मी उत्तर देऊ शकत नाही.
तुम्ही आठवण काढली होती की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे म्हणाले होते की ओबीसीचा पक्ष निघावा. छगन भुजबळ यांनी तुम्ही आठवण सांगितली.
तुम्ही जो प्रश्न विचारता त्याच्यावर जो नेता उत्तर देतो तो म्हणजे जरा विचार करूनच उत्तर देत असेल ना कोणी पण. तुम्ही जे म्हणता तसं ते म्हणलेलं नसतात, ह्याचा अनुभव गेला अनेक वर्षाचा आहे ना मला. तुम्ही जसं म्हणलं.